हा.
तर बडे होयाच्या टायमिंगला बहीण आली आमच्या बहीण असली आणि मेवना मध्ये मध्ये करतोय.
चालू आहे. हा, बहीण आली का? हा.
हा? आणि बघा सर्व आलो तोंड दाखवा.
हा. ए दाखवा तोंड, दाखवा तोंड दाखवा.
आलो पण महत्वाचं आलो, लवकर
उलट झालं, उलट झालं.
हा हा आणि मी काय म्हणलो?
आलो जरा.
अहो हे खाली करा बड्डेच.
काय
काय म्हणलो सांग की.
हे बाबा आपल्याला काय माहिती ना तुमच्या दोघात काय
कुठलं गाणं म्हणला?
काय म्हणलं?
गाणं कुठलं म्हणलं?
एकच लागती फक्त व.
बायो असलं गाणं म्हणलं का?
राणी आ गया.
बायो
बायको वैतागली.
असलं गाणं म्हणलं वय.
आले आल्याच आले आल्याच ते गाणं लावलं.
आज तुम्हाला काय कळतंय रे?
सगळीजण. शिवाने तुझा ड्रेस खाल्ला नीट कर गड्या, तिरका झालाय.
ते गुळगुळीत असल्यामुळे
वाकडं झालं. काय करते ना आता?
ह्याच्यावर टाक. होय रे, ते लावायचंय का ह्याच्यावर?
हा.
थांब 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 ठेव, थांब इकडं. केक ठेव त्याच्यावर.
बड्डेची लगबग चालू आहे, बड्डेची लगबग सगळ्यांची.
चांगला काढायचा माणसावाने, ब्लर झालं नाही काय आता सांग तुला येते का?
इकडं माझ्याकडं माझ्याकडं इकडं अरे इकडे इकडं
देऊन टाक मोबाईल.
इकडं बघ, धर, धर, हा, धर. साहेब बस की खुश तिथंच
ए हल्लो का आता कुणी सुद्धा हल ना आता.
जावा जावा.
मोठी बहीण आली, तिचा कार्यक्रम चालू झाला. लय लावायचं नाही प्रत्येकाने, एकटा फक्त
मोठी म्हणजे कशी?
नाही नाही
साखर साखर चारायची आता.
सगळ्यांनाच मोठ्या येत्या होत्या
थोड्या थोड्या
सगळ्यांना मोठे काय?
वयानं, तब्येतीनं, मानानं.
<laughs> उंचीनं मानानं हे ना सगळ्यांना मोठे.
मान मान मोठे आहे काय? हा आता एकीनं सगळं लावलं तर बाकीच्यानं फक्त आता चारून यायचं माघारी.
सगळीकडं.
हा
दर बाळा
हा चारा बारक्या वेळेस चारा. Light light light. तर या दोघांनी आणलंय गिफ्ट, दोघांना एक एक ड्रेस.
ती तमजत आहे, ही तमजत ती परत.
आता नाही तू पण पळलं की सव्वाशे हातानं.
एकीला दिल्यावर एक काय शांत
हा
नाही म्हणून दोघीला पण गिफ्ट आणलंय.
बसत नाही म्हणून दुसरीला पण.
हा दोघींना पण गिफ्ट आणलंय.
हा.
गिफ्ट घेताना फोटो काढू का एक?
न तर मोत्याची नाकामध्ये ग.
हा तर ही आता सगळ्यात बारकी आली, तब्येतीन बारकी आली, फक्त तब्येतीन बारकी.
हा आणि तब्येतीन बारकी, तब्येतीन बारकी माणूस आहे.
हा
तुम्ही सगळ्यात बारका.
मग तब्येतीन म्हणलंच की मी.
तब्येतीन बारकी
हा हे असं फुलं
म्हणजे मला
मध्यम
खा चाल, साखर टाक चाल.
मीडियम म्हणताव काय की?
मध्यंतर माणूस आहे.
हा, मला मीडियम म्हणते सगळे.
हा मस्त छान एक फोटो काढू थांब आता.
हं, छान असा फोटो
हाच खुशा
खरं खरं
वा वा वा.
चिव.
अजून काय आणलंय?
अरे चिवळ्या तो इकडे बाहेर ये.
काय नाही.
फोटो
इकडे इकडे बघा.
हा हे जे सी बी आणलेलं आहे कॅनल खांदायला.
इकडे बघा, इकडे बघा. बा कॅनल खांदाला इकडे बघा.
हां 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 मग ते रानचा खांदायचा आहे.
हा.
आता शिवानीला जे सी बी शिकवायची आहे.
बाबा एक आपण काढू. हा हा हा
अरे
तुझी मम्मी.
हम्म.
मग सासूबाई म्हणजे माझी मम्मीच असते.
नाही पण सांगायला.
सांगायला बरं असते.
<laughs>
थांबा, फोटो काढू छानपैकी एक.
हा.
इकडे बघा. हा, इकडे बघ खुशान शिवानी.
हम्म. हम्म. आता गिफ्ट द्या. हा हा, तो आता घेते.
धर.
हा गिफ्ट. हा, ते गिफ्ट मोठं आलेलं आहे.
होतं का?
हा.
गिफ्ट मोठं आलंय. आयर तर आला जोगीला शंभर शंभर रुपयाचा.
हा.
हा, ते मम्मीकडे देऊन टाका तुमच्या तुमच्या होय.
आमचे सासूबाई.
हा.
त्या तुमच्या सासूबाई
हा, ह्या आणि मामी.
हा.
आणि तुमच्या सासूबाई कुठे जाऊ?
इकडे बघा आता.
आमच्या यायचे
एकच आहे त्या.
यायचे ते आणखी.
हा, इकडे बघा.
तर गाडी उशिरा लेट लागली त्यांना.
इकडे बघा. थांबा.
त्यांना अजून गाडी सापडली नाही.
हा.
इकडे बघा, थांबा थांबा.
हा.
इकडे बघ खुशा.
हात काढ तुषा.
हा, झालं.
हा, झालं, चला.
आपण दोघं राहिला ना.
हा, जावा पो- तुम्ही दोघं पुरी त्या तीस शंभर शंभर का वेगळं वेगळं आहे.
गिफ्ट दिलेलं आहे सासूबाईनं. शंभर शंभराचा आहेर अजून एकदा झाला.
झालं, चला.
परत शंभराचा आहेर झाला.
एक झाली, आता एक झाली.
हम्म.
फक्त वावळा. हा, लावा लावी काय करू नका. हा.
चारा चारे नका लय गोड नको लय.
हा, इकडे बघ.
अगं
हे तिच्याकडे गिफ्ट गळ्यातलं छानपैकी.
हा. हा. हं, तर इकडं बघा. ए खुशा खुशा बसण्या.
इकडे बघा. इकडे बघा.
खुश हाच की ग.
इकडे बघा.
ओके.
हा.
किती हे करतो फोटो काढते. हा, मामाच गिफ्ट राहिला.
हा, लागलेला आहे.
अगं अं, ती ह्याचं टेबल आहे की अभ्यासाचं टेबल एक आणि ती गाडी एक, दोन गिफ्ट आहेत, एक माझ्याकडून एक पप्पाकडून.
हा. हा
हा.
हा, चालतंय चालतंय. कुठनं बी कोणीकडे आलं तर तिथेच येतंय. चला.
बापा टेबल आणलं की आधी पप्पाना.
आम्ही
हा.
बघा, ही गिफ्ट आहे पप्पा गंड आणि ते मम्मी गंड आहे.
म्हणून टेबल घेऊन आलो. तुझं काय ह्यातलं गाडी का टेबल?
योग्यता गंड टेबल आणि पप्पा गंड आहे गाडी.
हा, हिची गाडी आणि ह्याचा टेबल. हा, असं ठरलंय बघा.
हा हा, असं ठरलंय ती.
का नाही
हा, लिवायला टेबल आणलाय. हा
हे दोघे मिळून मिसळून खेळते का?
हा.
हा, तर हा ना फोटो आमचा एक
फोटो मारा ग, मारा फोटो.
कट करा.
का चांगली आहे का?
ती चांगली आहे का माणसावानी फुटणारी?
तू तू बाजूला योगिता.
काय नाही, प्रत्येक वेळेस एक खराबच येत.
कशाचं काय फुसका फुसका आहे सगळं आणि काय.
ए त्याच्या मायला.
आरती.
Happy birthday.
Happy birthday to you,
तिला मागच्या पाठी मागचं लावा की.
ए तुमचं लावा की, तुमचं लावा.
happy birthday to you.
नको ते नको, तिच्या डोळ्यात चाललं पोरी, नको पोरीच्या डोळ्यात चाललं.
आता लेकराच्या डोळ्यात गेलं तर.
नाही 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 नाही. हा.
काढून टाका जाऊ.
Birthday to you, happy
You happy birthday
Happy birthday
birthday to
to
dear
you,
you,
Shivani,
happy
happy birthday
happy birthday to
birthday dear
to Shivani.
कापकी कापकी.
happy birthday dear Shivani,
cake कापा, केक कापा की. चाकू आणला नाही यांनी.
काय येडे ती पोरं.
आणला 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 आणला.
केक कापा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shivani, happy birthday to you.
happy birthday to you, happy birthday dear Shivani, happy birthday to you.
You.
अशीच वर्षानुवर्ष म्हातारे होत जा.
खाली वर येते का असं?
हा,
टाक
टाका अजून होय.
टाका टाका पटा पटा पटा.
अजून, टाक अजून.
वा वा, तुम्हाला कुठं कामाला लावावं लागतंय पकडा टाकायसाठी.
हम्म.
काय लागा माणसं आहे ती लागा.
लांब न फेक, आपला हात हे दिसू द्यायचं नाही. शिवानी ए.
हा, दिसत असेल सगळं आता.
शिवाय
हा, टाका.
हा दिसतंय. हा चला. हो एक नंबर, जमलं जमलं जमलं.
हा, वा जमलंय तुम्हाला. हा हम्म. पाक पाकळ्या टाक शिवाने. हा टाका, हात कर. हा ह्याला म्हणायचं व्हिडिओ झाला.
ना
दाबायचं नव्हतं त्याला, हेच असेल.
कुरड आता रे कस काय?
थोडा थोडा
बर बर.
चिमट्याचा आहे.
अरे होतंय का?
इकडे बघा माझ्याकडे.
भूत आहे भूत.
बर बर.
चालले करा नाही का उली उली
त्यांचा फोटो काढ ग, व्हिडिओ बंद कर आता.
इकडं इकडं बघा,
किलो परदेशी दोन मिनिटात. हा
आता आता आता.
इकडं बघा.
झाला का बर्थडे पूर्ण?
फोटो काढा इकडे.
झाला झाला, शिवानीचा बर्थडे झाला बघा आता.
शिवानीचा बर्थडे पूर्ण झालेला आहे बाबा. असं केक खायला लागले तिकडं कोणी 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 काय काय. बाबा इकडं सगळी माणसं दिसते तेव्हा बाबा इकडं आहे का फोटो काढायचा चालू आहे ह्यांचं असं.
बघा की आपल्याला दे बोलवा ना ती काय करणार. फोटो काढायला चालू आहे आपला.
तर आता बर्थडे पूर्ण झाला.
या के खायला या पाहुणा.
हा पाहुणा केक खायला म्हणते हो इकडं. तर चला काय कसा वाटला ते सांगा.
चला, आमच्या शिवानीचा बर्थडे कसा वाटला?
साध्या आणि सोप्या पद्धतीने केला, लय काय नाही, थोडक्यात आपला.
झोपाळ्यावर केलाय.
हां हां.
चला.
लावून दे.
त्यांनी आधी तसं केलं हो, त्यामुळे.
अरे देवा.
अहो पण तुमच्या दा- त्यांच्या दाढीत अडकत आहे की.
मग काय हो हो कपडे एकच आहेत माझे.
अरे देवा.
अरे अंगाला पुसावं लागेल.
निघाल निघाल करून.
अरे केक चालला का गादी चालली? हा
असं डोकं
आम्ही आम्ही मेहुणी चालला पण सभे पण चालले असं फेर केलं नाही असं.
हा हा, ही पटलं आपल्याला.
मग काय
आमचा मेहुणा तर आगाव आहे.
सभेनं मेवणीनं पण जरा केलं असतं का मग त्यांना पण पाक रंगवलं असतं.
हम्म. हा.
बघा रंगवलं मला इथं.
नाही पण
तुला येते गाडी.
भाऊजींचं शर्ट खराब झाला.
केक छान आहे एकदम. हा
हा.
साधा आपला.
मस्त आहे.
आता हे कोण खायचं? धर तुझं नवऱ्याने केलंय असं.
खा की चाटून तू, खा चाटून.
खा चाटून खा, चाटून खा.
असं करायचं का? असं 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 करायचं.
गवताला पुसा.
शी ना बाबा.
खा चाटून.
ये.
एक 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 थोडा थोडा थोडा.
धर आपण. अगं बाय, सगळ्यांनी चारलं, आपलंच राहिलं बघ चारायचं आता.
बरोबर कसं भारी दिसते बरोबर.
मी चारते. कॅडबरी घेतली की.
हा उतरा तुला खेळवलं की जरा बाया. हा काय नाही.
धर तुला थोडासा.
खाल्लं मी.
हावरेने येऊन खाल्ला लगे मध्ये येऊन लगे.
तुम्हाला चारत होत्या, तुम्हाला चारता चारता खाल्लं.
छान वाटलं, मस्त.
आधीच लावलंय का?
छान केक आहे, एक नंबर, एक नंबर.
छान आहे, छान आहे.
तिकडचं गार कोरडा होता म्हणून.
ए चला
हा कुठं चला.
योगिता इथं उभा राहा.
कुठं?
या हॅपी बर्थडे पांढरा सोने.